क्रेडाई कोपरगावच्या वतीने कामगार दिनानिमित्त कामगार कृतज्ञता दिन सोहळा संपन्न झाला आहे. आपल्याकडे काम करत असलेले कामगार त्यांचे आरोग्य निरोगी राहावे व कामगार बांधकाम व्यावसायिकांचा महत्वाचा घटक त्याला काहीतरी देणं लागतो, म्हणून क्रेडाई कोपरगाव व एच जी एस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगावमध्ये कामगार आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन दिनांक गुरुवार गुरुवार दिनांक नऊ मे रोजी साई सिटी येथे सकाळी दहा वाजता करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या आरोग्य तपासणी तसेच औषधे देण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप व ठोळे उद्योग समूहाचे कैलास ठोळे यांच्या हस्ते झाले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा व डॉक्टर टीमचा सत्कार क्रेडाईच्या वतीने करण्यात आला आहे. या शिबिराचा शेकडो कामगारांनी आपल्या आरोग्य तपासणीचा लाभ घेतला आहे. यावेळी क्रेडाईचे प्रसाद नाईक व राजेश ठोळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
कोपरगाव व एस जी एस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही जो कामगार दिनानिमित्त हा आरोग्य शिबिर इथे जे आयोजित केलंय, खरं तर कामगार हा आमच्या क्षेत्रातला महत्त्वाचा एक घटक आहे आणि ह्या घटकाचं काहीतरी आम्ही देणं लागतो म्हणून आम्ही हे शिबिर आयोजित केलंय. आज जवळपास आमच्या संघटनेच्या सर्व सदस्यांचे तसेच कोपरगावातील सगळे रहिवासी असलेले आजूबाजूच्या तालुक्यातलेही जे असलेले कामगार आहेत यांना या ठिकाणी आम्ही या कॅम्पला मोफत आरोग्य शिबिराला त्यांना इथे इन्व्हाइट केलंय आणि बरेचसे सकाळपासून जवळपास पाचशे ते सहाशे रजिस्ट्रेशन होतील एवढे कामगार इथं जवळपास उपस्थित आहे. खरं तर एवढ्या कमी कालावधीमध्ये हा एकदम मोठा प्रतिसाद म्हणता येईल आणि कामगारांच्या आरोग्याशी जी काही त्यांना समस्या असतात त्या समस्येचं एस जी एस हॉस्पिटल क्रेडाई मार्फत पुढचंही जे काही फर्दर इन्व्हेस्टिगेशन असेल ते करण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी माझे सहकारी राजेजी ठोळे यांनी सांगितलं की कामगार सप्त्यानिमित्त आम्ही हे कार्यक्रम आयोजित केलाय. असे विविध उपक्रम क्रेडाईतर्फे वर्षभर चालू असतात. माझं एवढंच सांगणं आहे की या समाज उपयोगी कार्यक्रमाचा सर्व आमच्या कामगार लाभ घेतील आणि भविष्यात याहीपेक्षा चांगले उपक्रम क्रेडाईमार्फत आयोजित करण्याचा आमचा मानस आहे. मी सर्व कामगारांच्या खरं तर त्यांना कामगार दिनाच्याही शुभेच्छा देतो, या वीकच्याही शुभेच्छा देतो आणि इथं आल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी या चांगल्या एका आरोग्य शिबिराचा चांगला लाभ घेतलाय. धन्यवाद.
क्रेडाई कोपरगाव व एच जी एस हॉस्पिटल कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने कामगार दिनानिमित्त आम्ही एक अ, मोफत आरोग्य निदान शिबिर इथं आयोजित केलं आहे.
कामगार हा आमचा कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीचा एक मोठा दुवा आहे आणि त्यांची त्यांचं आरोग्य राखणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. म्हणून ते त्या अनुषंगाने मी हा कार्यक्रम, हा कॅम्प इथं घेतला आहे. एक मे हा आपला कामगार सप्ताह असतो, त्या निमित्ताने आपण हा कॅम्प इथं आयोजित केला आहे. यासाठी आमच्या क्रेडाईचे जेवढे मेंबर्स आहेत यांच्या सर्वांचे लेबर, यांची सर्वांची आरोग्य तपासणी इथे होणार आहे. याच्यात ऑर्थोपेडिक, जनरल जनरल मेडिसिन किंवा डेंटल, डोळ्याचे असे विविध प्रकार, ई सी जी आणि blood checkup, blood sugar checkup असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे तपासणी इथे होणार आहेत आणि हे सगळे मोफत. आणि याच्यानंतर काहींना ज्यांना औषध लागतील ते औषध उपचार मोफत दिले जाणार आहे एस जी एस हॉस्पिटलतर्फे. आणि काहींना ज्यांना काही जास्त काही असेल, काही आजार असेल तर त्यांना एस जी एस हॉस्पिटलला जाऊन पुढची ट्रीटमेंटसाठी घेऊन जाणार आहोत. तर असा हा आगळावेगळा आपण एक प्रोग्राम इथं घेतला आहे. इथं भरपूर आमच्या लेबरनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व लेबरचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.